jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव शहरातील गोदावरी नदी काठावर वसलेले राजमाता जिजाऊ उद्यान सध्या अत्यंत दयनीय स्थितीत असून उद्यानाच्या दुरवस्थेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. उद्यानाभोवतीची संरक्षण भिंत अनेक ठिकाणी कोसळल्यामुळे मोकाट जनावरांचा वावर वाढलाय. याशिवाय उद्यानालगत राहणाऱ्या काही नागरिकांनी पलंग, पाण्याच्या टाक्या, विविध घरगुती वस्तू व पाळीव शेळ्या थेट उद्यानात ठेवल्याचं दिसून येत आहे, जे सार्वजनिक मालमत्तेचा अपमान ठरत आहे. विशेष म्हणजे उद्यानात मोठ्या प्रमाणात दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा साठा आढळून आल्याने हे ठिकाण तळीरामांचे अड्डे बनले असल्याचे गंभीर चित्र समोर आलंय. खेळणी, जिमसाठीचे साहित्य आणि लोखंडी बाकडे यांची दुरवस्था झाली असून सर्वत्र अस्वच्छता आणि कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झालंय. नागरिकांनी यावर तीव्र नाराजगी व्यक्त करत हे उद्यान आता नावालाच उरलं आहे अशा शब्दात टीका केली आहे. या पार्श्वभूमीवर आज सर्वधर्मीय आणि सर्व पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उद्यानाची पाहणी करत पालिकेच्या निष्क्रियतेचा तीव्र शब्दात निषेध केलाय. यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकाला दुग्धाभिषेक घालून कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. कार्यकर्त्यांनी कुजलेल्या लोखंडी साहित्यावर व दारूच्या बाटल्यांवर प्रतिकात्मक घाव घालत निष्क्रिय प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केलाय. यावेळी प्रशासनाला 20 मे पर्यंत उद्यान दुरुस्त करून सुस्थितीत आणण्याचा अल्टिमेटम देण्यात आलाय, अन्यथा अतिशय तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सर्व पक्षीय कार्यकर्त्यांकडून देण्यात आलाय.
आज आपल्या कोपरगाव शहरातील भूषण असलेलं राजमाता जिजाऊ उद्यान याची दुरवस्था बघण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय येथे जमलेलो आहोत. हे गावठाणातलं जवळपास 25,000 लोकसंख्या असलेलं हे एकमेव उद्यान आहे. कोपरगावमध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या जागा पडलेल्या असताना कुठं उद्यान झाले नाही, पण हे पूर्वीपासनं जेव्हापासनं नगरपालिकेची स्थापना झालेली आहे तेव्हापासनं हे उद्यान इथं आकर्षित असं उद्यान म्हणजे आम्ही सुद्धा लहान असताना आम्ही आमचे घरचे आई वडील असू द्या त्यांच्यासोबत आम्ही इथं भेळीचे पुडे डबे वगैरे घेऊन आम्ही इथं खेळायचो, बागडायचो. अशा अवस्थेत आम्ही इथं मोठं झालेलो आहेत. त्यावेळची जी अवस्था होती म्हणजे एक सुंदर सुंदर असणारं हे उद्यान आजची दुरवस्था पाहून आज मनाला खूप वाईट वाटलं. याला जबाबदार मी फक्त कोपरगाव नगरपालिका प्रशासन यांना मानतो. लवकरात लवकर त्यांनी या उद्यानाची झालेली दुरवस्था तात्काळ दुरुस्ती करावी, नाहीतर आम्ही कोपरगावमध्ये या विषयावर मोठं आंदोलन छेडू. तसेच कोपरगावातले आपले जे खाऊगल्ली आपले पॉइंट आहे, समजा नाश्ता करता लोक संध्याकाळच्या वेळेला, तीच खाऊगल्ली जर इथं बनवली तर इथं कोपरगावातले सगळे नागरिक इथे येतील, उद्यानाचा आनंद घेतील. यावर पण नगरपालिकेने विचार करावा अशी मी नगरपालिकेला विनंती करतो. धन्यवाद.
खोसपुरी येथील जय भवानी कला केंद्रात बारी लावण्यावरून ग्राहक व कला केंद्र चालकांवर हाणामारी झाली. या प्रकरणी केंद्र चालकाने दिलेल्या फिर्यादीवरून सोनई पोलीस ठाण्यात तर ग्राहकाने दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात गुरुवारी परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आले. कोपरगाव शहरातील टाकळी नाका रिव्हेन्यू कॉलनी येथे डॉक्टर विवेकानंद वामनराव सूर्यवंशी यांचा दवाखाना असून त्या शेजारी त्यांचे राहते घर आहे. डॉक्टर सूर्यवंशी हे दिनांक 7 मे रोजी मुलीकडे भेटण्यासाठी पुणे येथे आपल्या पत्नीसह गेले होते. दिनांक 7 व 8 मे रोजी मुलीकडे राहून दिनांक 9 मे रोजी ते कोपरगावला आपल्या घरी परतले असता त्यांच्या पत्नीने कुलूप उघडून घरात प्रवेश केला. यावेळी त्यांना आतील खोल्याचे दरवाजे उघडे दिसले. त्यांनी डॉक्टर विवेकानंद सूर्यवंशी यांना माहिती देऊन दोघेही आतील खोलीत व बेडरूममध्ये गेले असता त्यांना दरवाजा तोडलेला असल्याचं दिसलं. तसेच बेडरूमची उचकापाचक करून कपाटामध्ये ठेवलेले 3 ते 3.25 लाख रुपये रोख व 2 ते 2.5 तोळे सोने व पर्समधील काही रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याचं दिसून आलं. याबाबती कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला डॉक्टर विवेकानंद सूर्यवंशी यांनी चोरीची तक्रार दाखल करून या 3 लाख रुपयांची रोख रक्कम व रिंगा, चैन, कानातील टॉप, सोन्याच्या वस्तू अंदाजे 2 तोळे असा सुमारे 3,60,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी झाल्याचं तक्रारीत म्हटलंय. याबाबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी श्वान पथक पाचारण करून तपासणीची गती वाढवली आहे. यावेळी डॉक्टर विवेकानंद सूर्यवंशी यांनी माहिती दिली आहे.
नाव सांगू पहिल्यांदा. मी डॉक्टर विवेक वामन सूर्यवंशी. मी 7 तारखेला पुण्याला गेलो होतो मुलीकडे. 7-8 पुण्यात राहिलो मी. 7-8 पुण्यात राहिलो. 9ला सकाळी मी 10:15ला कोपरगाव इथं पोहोचलो. माझ्या राहत्या घरी पोहोचल्यानंतर माझी मिसेस ज्यावेळेस गेटचं कुलूप उघडून वरती गेली त्यावेळेस तिला मधला दरवाजा उघडा दिसला. तिला शंका आली की नेमकं काय झालंय बुवा. ती तशीच खाली आली. मला म्हणे काहीतरी झालेलं दिसते आपल्या इथं. मग आम्ही दोघं वरती आलो. त्यावेळेस दरवाजे उघडले दिसले होते, दोन्ही दरवाजे तोडलेले होते आणि आतलं आमचं बेडरूम जे आहे त्याचे सगळे उचकपाचक केलेले होते. तिथं कमीत कमी 3 ते 3.25 लाख रुपये मिसेसचे होते आणि 2-2.5 तोळे सोनं होतं. ते सोनं सगळं लंपास झालेलं आहे आणि सगळे उचकपाचक करून ठेवले दोन्ही ठिकाणी, तिन्ही ठिकाणी. आणि विशेष म्हणजे मिसेसच्या पर्समध्ये पैसे होते, पर्स सगळे सगळे पैसे गेलेले आहेत.
याबाबत आपण पोलिसांमध्ये तक्रार केली?
हो, आता मी केली आहे, 12:15ला तक्रार केली आहे, FIR नोंदवला आहे मी. पोलिसांचं पण चांगलं सहकार्य मला लाभलं आणि डॉग स्क्वॉड आत्ताच येऊन गेला आहे. डॉगने फक्त रोडपर्यंत मार्ग दाखवला आहे. पोलिसांचं म्हणणं असं की बहुतेक ते मोटरसायकलवर निघून गेलेले आहे सगळे.
काय नेमकं आपली मागणी राहणार?
म्हणजे नाही, इथून पुढे कोण आहे चोऱ्या होऊ नये बुवा, पोलीस सिक्युरिटी वाढवावी. आता आपली चुकी आहे की आपण घरात एवढे पैसे ठेवायला नाही पाहिजे, कारण चुकून ते ठेवले गेले होते. कारण माझे मिसेसचे आई वडील दोघं आजारी असतात, त्यांना इमर्जन्सी पैसे लागतात म्हणून तेवढे पैसे ठेवले होते घरामध्ये. हां, ते पोलिसांनी त्वरित याचा छडा लावून कमीत कमी माझा मुद्दामाल मिळावा आणि त्यांना शिक्षा व्हावी योग्य ती, तिथं कोणाचं नुकसान होऊ नये यासाठी माझा प्रयत्न आहे बुवा. आणि ज्येष्ठ नागरिक म्हणूनच मी हे सगळं कंप्लेंट करायला गेलो खरं म्हणजे.
अकोले तालुक्यातील जलजीवनच्या योजना अपूर्ण आहे. या कामात मोठा गोंधळ असल्याने तालुक्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्याचा आरोप गावोगावच्या सरपंचांनी केलाय. कोंभळवणे येथील पाझर तलाव दुरुस्तीसाठी शासनाचा पैसा खर्च झाला, पण पाणीसाठा किंचितही वाढला नाही. गावठाण व 3 वाड्यांची तहान टँकर भागवत आहे. शासनाचा पैसा वाया गेला. या बंधारा दुरुस्तीची तातडीने चौकशी करा. तसेच तालुक्यातील सर्व पाणीसाठ्याचे जलस्रोत पाणी तपासून घ्या, अशा सूचना आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी टंचाई आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना दिल्या. जामखेड तालुक्यातील जवळा, नन्नाज, बोरले, पिंपरखेड आणि फरकादाबाद परिसरात सुरू असलेल्या अवैध वृक्षतोडीच्या प्रकरणावर अखेर वन विभागाने कारवाईचा बडगा उचललाय. याबाबत गुरुवारी प्रसिद्ध केलेल्या वृत्तानंतर वन विभागाने तातडीने हालचाल करत या परिसरात प्रत्यक्ष पाहणी मोहीम सुरू केली आहे. पहिल्या टप्प्यात झाडांच्या बुंध्यांचे पंचनामे करण्यात आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मिरी येथील किसनबाई छगन मौदड या वृद्ध महिलेची हत्या करून तिचा मृतदेह घरातच जाळण्यात आला. हा प्रकार आज उघडकीस आला. हत्येमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. घटनास्थळी पोलीस तपास करत असताना मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळून आला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने गुन्हेगाराने मृतदेह घरातच जाळून टाकला. विशेष बाब म्हणजे घरातील कोणत्याही प्रकाराची चोरी झाल्याचं कोणतेही ठोस पुरावे सापडलेले नाही. त्यामुळे ही हत्या केवळ चोरीसाठी झालेली नसल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. एका महिलेने पती पत्नीला शिवीगाळ करून मारहाण केली, तसेच बंदुकीने गोळ्या घालीन अशी धमकी दिली. ही घटना बारागाव नांदूर येथे दुपारच्या सुमारास घडली. पुष्पा बाळासाहेब साबळे या सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास शेतातून काम करून घरी आल्या. शेजारील राहणारी महिला रेश्मा सय्यद ही साबळे यांना तुम्ही माझी खडी का चोरली असं म्हणत शिवीगाळ करत मारहाण केली. याबाबत पुष्पा साबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी रेश्मा सय्यद हिच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सोनई पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यातील फरार आरोपी संजय उर्फ गोंड्या नितीन वैरागर या सोनई येथील जमावाकडून मारहाण झाल्याने त्यास जखमी अवस्थेत जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. औषध उपचार चालू असताना तो पोलिसांची नजर चुकून रात्री फरार झाला. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात 513/2025 BNS चे कलम 262 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आल्यात. या प्रकरणी तो सिद्धार्थनगर येथील काटवनात असल्याची माहिती मिळाली. माहितीवरून पथकाने सिद्धार्थनगर येथील सारडा कॉलेज पाठीमागील काटवनात संशयित आरोपीचा शोध घेत त्यास ताब्यात घेतलाय. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाच्या चर्चा राज्यात खूप रंगल्या असताना गुरुवारी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार विखे पाटील यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येत असतील तर आनंदच असल्याचं सांगितलंय. दरम्यान त्यांनी विचारधारा नेमकी काय आहे हे त्यांनाच विचारावं लागेल, कारण त्यांची भूमिका कोणत्या विचारधारेवर आधारित आहे हे मला माहीत नाही, असंही ते म्हणाले. सिंचन भवन येथे आयोजित आढावा बैठकीत नामदार विखे पाटील पत्रकारांशी बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.